मागच्या पन्नास वर्षापासून ज्यांना पक्की राहण्याची घरं मुद्दामून दिली नाहीत, अशा लोकांना पक्की राहण्याची घरं देण्यासाठीची मुहूर्तमेढ आजच्या बैठकीच्या निमित्तानं इथं आपण घालत आहोत. पण आज निवडून आल्या आल्या मी maharashtra विधानसभेचा सदस्य म्हणून शपथ घेतल्या घेतल्या माझ्या मनाशी खूणगाठ बांधली की जे गरिबाचं आहे ते आपलं आहे आणि ते गरिबाचं आपल्याला करून द्यायचं. आज आपण विधानसभेमध्ये निवडून आल्या आल्या पहिला प्रश्न, पहिली जी आढावा बैठक आम्ही सर्किट हाऊसमध्ये घेतली, त्या पहिल्या बैठकीत मी सांगितलं की झोपडपट्टी निर्मूलनाचे प्रस्ताव तयार करा आणि पाटण कॉलनी मधला प्रस्ताव तर त्वरित तयार करा. पुढच्या दहा दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेबांचे आदेश घेऊन तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सअप करायची जबाबदारी माझी की काम झालं तुमचं. कारण शेवटी सत्तर वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आपल्याला हक्काचं घर मिळणार आहे. ते घर सुद्धा चांगलं झालं पाहिजे. मला आपल्याला आज एकच सांगायचंय की हे तुमच्या हक्काचं आहे, हे तुमच्या अधिकाराचं आहे. फक्त दुर्दैवाने जे लोक सत्तेमध्ये होते त्यांना त्याचं महत्व नव्हतं. तर अनेक वर्षांपासून लक्ष न दिल्यामुळं अन्याय झालेला आहे. अशा सगळ्या माझ्या ग्रामस्थांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आम्ही आलेलो आहोत. आजच्या बैठकीनिमित्त उपस्थित आपले सगळ्यांचे नेते आदरणीय राजू बाबा, Karad शहराचे सी ओ आदरणीय कंदारे साहेब, आदरणीय सुहास दादा, आदरणीय मोहसिन भाई, आदरणीय राजू दादा, आदरणीय आप्पासाहेबजी माने, ज्यांनी इथं कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आदरणीय पैलवान, त्यांचे सगळे सहकारी. आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं आपण जो शब्द दिला होता त्या शब्दाला जागून, त्या शब्दाला अनुसरून आज आपण पाटण कॉलनीमध्ये गेल्या मला वाटतं पन्नास एक वर्ष झाली का? मागच्या पन्नास वर्षापासून ज्यांना पक्की राहण्याची घरं मुद्दामून दिली नाहीत, अशा लोकांना पक्की राहण्याची घरं देण्यासाठीची मुहूर्तमेढ आजच्या बैठकीच्या निमित्तानं इथं आपण घालत आहोत. आणि त्यामुळं आपल्या देशाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली. देशामध्ये स्वातंत्र्याच्या काळामध्ये असणाऱ्या पिढीनंतर दोन पिढ्या तीन पिढ्या होऊन गेल्या आणि इतकं सगळं होऊन आपल्याला जाणीवपूर्वक जे आपल्या हक्काचं आहे त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं पाप काही लोकांनी केलं. आज आपण विधानसभेमध्ये निवडून आल्या आल्या पहिला प्रश्न, पहिली जी आढावा बैठक आम्ही सर्किट हाऊसमध्ये घेतली त्या पहिल्या बैठकीत मी सांगितलं की झोपडपट्टी निर्मूलनाचे प्रस्ताव तयार करा आणि पाटण कॉलनी मधला प्रस्ताव तर त्वरित तयार करा. आज राजूबाबांनी इथं आपल्याला सगळं सूक्ष्मपणे सांगितलेलं आहे की काय काय अडचण आहे ती, पण परत एकदा ह्या सगळ्या गोष्टीचा ओहापोह किंवा चर्चा तुमच्या समोर होणं गरजेचं आहे. Karad नगरपालिकेने ही परिस्थिती लक्षात घेऊन काही भूखंड आरक्षित केले होते. आपला भूखंड जिथं आपल्याला इमारत व्हावी अपेक्षित आहे तो पार्किंगसाठी आणि शाळेसाठी आरक्षित आहे. पण दुर्दैवाने पूर्वीच्या काळामध्ये काही ठराविक जागा फ्लड लाईन मधनं बाहेर काढल्या आणि काही जागा फ्लड लाईन मध्ये टाकल्या. आता काही जागा ज्या फ्लड लाईन मध्ये येत होत्या त्या बाहेर काढल्या, तिथं बांधकाम झालं, भिंत बांधली तिथं, आणि काही जागा फ्लड लाईन मध्ये घातल्या. म्हणजे गरीबाचा आहे ते फ्लड लाईन मध्ये आणि जो मोठा नेता आहे त्याचं फ्लड लाईनच्या बाहेर. हा अन्याय नाही का तुमच्यावर? पण आज निवडून आल्या आल्या मी maharashtra विधानसभेचा सदस्य म्हणून शपथ घेतल्या घेतल्या माझ्या मनाशी खुणगाठ बांधली की जे गरीबाचं आहे ते आपला आणि त्या गरीबाचं आपल्याला करून द्यायचं. त्यामुळं सदतीस अंतर्गत आणि एक्क्याण्णव अंतर्गत टाउन प्लॅनिंगचे साहेब सुद्धा इथं आलेले आहेत. त्वरित प्रस्ताव तयार करण्यात येईल. पुढच्या तीन चार दिवसामध्ये प्रस्ताव तयार करून आदरणीय सीओ साहेब प्रस्ताव मला देतील. सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत नागपूर अधिवेशन आहे. या पाच दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांकडनं खासबाब म्हणून हा प्रस्ताव मंजूर करण्याची जबाबदारी माझी. हा प्रस्ताव आपण मंजूर करू आणि प्रस्ताव एकदा मॉडिफिकेशनचा, ऑल्टरेशनचा मंजूर झाला की मग आपल्याला रितसर या भूखंडामध्ये म्हाडाला हस्तांतरित केल्यानंतर तुमच्या हक्काची पक्की घरं उभा करण्याचा मार्ग मोकळा होईल. तर मुख्यमंत्री साहेबांची परवानगी, मुख्यमंत्री साहेबांचे आदेश घेण्याची जबाबदारी माझी. पुढच्या दहा दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेबांचे आदेश घेऊन तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सअप करायची जबाबदारी माझी की काम झालं तुमचं. आणि एकदा ते झालं त्यानंतर नगरपालिका स्तरावर बाबासाहेब जी कामं आहेत तुम्ही सगळ्या सिनियर लोकांनी बसून नगरपालिकेच्या पातळीवरची कामं सीओ साहेबांना सहकार्य सगळ्यांनी करून ती पूर्ण व्हावी. एकदा मॉडिफिकेशनचा प्रस्ताव मंजूर झाला की आपल्याला माडा नावाची एक राज्य सरकारची अथॉरिटी आहे, माडाला हा भूखंड हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव आपण तयार करायचा आणि प्रस्ताव तयार केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या सूचनेनुसार माडाचे अधिकारी इथं आपण आणू आणि माडाच्या अधिकाऱ्यांबरोबर आपण सगळ्यांची बैठक घेऊ. कारण शेवटी सत्तर वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आपल्याला हक्काचं घर मिळणार आहे. ते घर सुद्धा चांगलं झालं पाहिजे आणि त्या घरामध्ये काय आपल्याला अपेक्षित आहे ते सगळं आपण त्या घरामध्ये इन्क्लूड कसं करायचं हे बघून घेऊ. जसं आत्ता आदरणीय बाबासाहेबांनी सांगितलं की दीडच एफ एस आय आपला वापरला जातोय, बाकीचा एफ एस आय शिल्लक राहतोय आणि एफ एस आय शिल्लक राहिल्यामुळं तुमची जी अपेक्षा आहे साहेब की आम्हाला एखादं सभागृह असावं, मुला मुलींची लग्न तिथं व्हावी, पाहुण्याचा कार्यक्रम तिथं व्हावा, मंदिर देवीचं व्हावं, का दुर्गा मातेचा आशीर्वाद असल्यावर काय होत नाही साहेब, आणि मंदिर होणार, चांगलं मंदिर होणार. आणि मी माझा अनुभव सांगतो की आमच्या घराच्या जवळ बिरोबाचं मंदिर आहे आणि एका ज्येष्ठ नागरिकांनी मला सांगितलं की साहेब या मंदिराचा तुम्ही जीर्णोद्धार करा, तुमची प्रगती कोणच रोखू शकणार नाही, तुम्ही मंदिराचा जीर्णोद्धार फक्त करा. आणि आपल्याला सांगताना आनंद होतो की त्या मंदिराचा आम्ही जीर्णोद्धार केला आणि जीर्णोद्धार केल्यापासून एकदम दिवस बदलले अशा पद्धतीत झालं. त्यामुळे मंदिराचा जीर्णोद्धार होईल तो शब्द मी तुम्हाला देतो, काही अडचण येणार नाही. आता फक्त माझी आपल्याला सगळ्यांना सूचना आहे की आपण कष्टात दिवस काढलेत, पाऊस पडला, पाणी आलं की तीन नंबर शाळेमध्ये जायचं, यांनी सगळ्यांनी मिळून तुम्हाला तिथं जेवणा खाण्याची सोय करून द्यायची, त्रासात आपण दिवस काढले. आता आपल्या हक्काचं घर मिळण्यासाठी सुद्धा थोडा त्रास सोसायला लागणार आपण, कारण शेवटी आहे त्या जागेमध्ये इमारत बांधायची म्हटल्यावर जागा तर खाली करावी लागेल. जागा खाली करताना लवकर जागा खाली करून देणे, जे अधिकारी येतील त्या अधिकाऱ्यांना सहकार्य करणे. आता मला सांगण्यात आलं की साठ लोकांना आपल्याला सदनिका द्यायची आहे, त्या सात साठ लोकांचं आपल्याला व्हेरिफिकेशन करणे किंवा जे काही डॉक्युमेंट आहे करणे, कमिटी करा, तुम्ही सहकार्य करायची भूमिका घ्या, प्रशासन तुमच्या बाजूनी आहे. बरेच वेळेला कसं असतं प्रसाद की आपण प्रशासन बाजूनी नाही म्हणून संघर्षाचा पवित्रा घेतो, आता प्रशासन बाजूनी आहे तुमची, आता तुम्ही मदत करा त्यांना, पटपट सगळ्या गोष्टी करा, जी काही समिती साहेब नेमतील त्या समितीला सहकार्य करा. लगेच मला वाटतं पुढच्या आठवड्या दहा दिवसामध्ये येऊन सर्वे होईल, सगळ्यांची नोंद व्हावी, चुकीचा काही प्रकार होऊ नये याची काळजी नागरिकांनीच घ्या. उगाच एखादा ज्याचा संबंध नाही तो येऊन इथं जर का मागणी करणार असेल तर पूर्ण प्रकल्पाला गालबोट लागू शकतो, एका माणसासाठी साठ लोक बदनाम होऊ शकतात, त्यामुळे तसं होता कामा नये, त्याची काळजी घ्या. आपण लवकरात लवकर हे वर्ष संपायच्या आत माडाकडे प्रस्ताव कसा जाईल, पुढच्या वीस दिवसात आपण माडाकडे प्रस्ताव कसा जाईल याचा प्रयत्न करू आणि आपली जी समस्या आहे, काही बारीक सारीक समस्या आहे. वॉशरूम वेगळं पाहिजे आपल्याला, शावर किंवा जिथं आपण आंघोळ करतोय ते ठिकाण वेगळं पाहिजे. या ताई सगळ्या शंभर टक्के गोष्टी होतील. एखाद्याला नोकरीच्या निमित्तानं वेळेत जायचं असेल तर मग त्याची अडचण होऊ नये ह्याची मी काळजी घेतो. तुमची काय अडचण ठेवत नाही आम्ही, एवढं तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. मला आपल्याला आज एकच सांगायचं आहे की हे तुमच्या हक्काचं आहे, हे तुमच्या अधिकाराचं आहे. फक्त दुर्दैवाने जे लोक सत्तेमध्ये होते त्यांना त्याचं महत्व नव्हतं. आज मला ह्या गोष्टीचं सगळं महत्व आहे. आमच्या मलकापूरच्या तिथं झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये बाबा तेराशे साठ मिळकतदार आहे. तेराशे साठ, तुम्ही विचार करा, तेराशे साठ कुटुंब म्हणजे सात आठ हजार लोक झाली ती. चार लोक एका घरात जरी धरली, तीन लोक धरली तर लोक किती झाली? ही सगळी लोक गेले पंधरा वर्ष फक्त एलईडी वर बघतात आहे की कोणीतरी दाखवायचं की आम्ही पक्की घरं करून देऊ, आणि त्या आशेवर त्या लोकांना ठेवलंय. आणि आपण ज्या वेळेला संधी मिळाली त्यावेळेला पहिला मुद्दा हा घेतला की सगळ्यात सामान्य उपेक्षित वर्ग आहे त्या वर्गाचं आपण हे करून द्यायचं. आणि म्हाडा आपण एवढ्यासाठी आणतोय की म्हाडाचे प्रकल्प दर्जेदार होतात, चांगले होतात, एका स्टँडर्डचे होतात आणि लवकर होतात. आणि त्यामुळं आपण म्हाडाला आणण्याच्या बाबतीमधला सगळ्यांनी विचार करून निर्णय घेतलेला आहे. आज मला खात्री वाटते की अनेक वर्षापासून आपली जी स्वप्न होती ती स्वप्न येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होतील. तात्पुरत्या स्वरूपाची सोय करण्याच्या बाबतीमध्ये देखील सीओ साहेब काय विचार करू शकतात का, टेम्पररी टॉयलेट्स करता येतात का, ह्याच्याविषयी विचार करतील. पण साहेब मला वाटतं की काहीतरी करून आपण टेम्पररी त्यांची सोय सगळ्यांची करून द्यावी. आणि आता शेवटचा दीड वर्ष स्थलांतरित व्हायला लागणार आहे आपल्याला. तेवढा दीड वर्ष स्थलांतरित झालं की पिढ्यान पिढ्या मग आपल्या हक्काचं घर हे तुम्हाला मिळणार आहे. एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. मी परत एकदा सगळ्या या परिसरामधल्या बांधवांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही खूप माझ्यावर प्रेम केलं, निवडणुकीला सहकार्य केलं, मला आशीर्वाद दिला, देवीजवळ नवस केला आणि त्यामुळे तुमचा आशीर्वाद हा माझ्यासाठी फार महत्वाचा. आणि जे काही अडीअडचणी आपल्या असतील त्या सातत्यानं सोडवण्याच्या बाबतीमधलं आपण काम करूया. सगळ्या स्थानिक नेत्यांना देखील माझं सांगणं आहे की अशा प्रकारचं सहकार्य मला आपल्याकडून अपेक्षित आहे की आपण आम्हाला सांगत जावं आणि आम्ही ते करत जावं. माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त माझा वापर तुम्ही करून घ्यावा, याच्यासाठीच माझी आपल्याकडे विनंती आहे की तुम्ही माझा वापर करून घ्या. माझ्या माध्यमातून जे काही करू शकताय ते सगळं करून घेण्याच्या बाबतीमधला प्रयत्न तुम्ही करावा. मी चोवीस तास आपल्या सेवेसाठी हजर आहे. एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून आपण माझ्यासाठी इथं आलात, माझ्यावर विश्वास ठेवलात, त्याच्याबद्दल आपले आभार मानून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.